नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण बऱ्याच विषयांवर चर्चा करतो, देश विदेश राजकारण किंवा इतर अनेक विषय आहेत. पण एक व्यक्ती जो आपला जीव धोक्यात घालून कुठल्याही स्वार्थाशिवाय आपलं आणि आपल्या कुटुंबाचं एका खतरनाक विषारी सापापासून संरक्षण करतो, अशा एका सर्पमित्राबद्दल आपण कधीही चर्चा करत नाही. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास सर्पमित्रांसाठीच आहे. आणि मित्रांनो, सरकारतर्फे सर्पमित्रांसाठी कुठलीही तरतूद केली गेलेली नाही आहे. त्यामुळे आज सर्वांना माझी एक विनंती आहे की हा व्हिडिओ एवढा व्हायरल करा, एवढा फॉरवर्ड करा, तुमच्या ओळखीचे सर्पमित्र असतील किंवा ज्यांना कोणाला तुम्ही हा व्हिडिओ पाठवू शकाल की हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे आणि सरकारने अशा सर्पमित्रांसाठी काही ना काही तरतूद, काही ना काही सुविधा या केल्या पाहिजेत. तर मित्रांनो, सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, एक सर्पमित्र म्हटलं की तो कुठल्याही वेळेला, दिवसा असो रात्री असो, कितीही अंतर असो, जर त्याला एक कॉल आपण केला तर तो येऊन आपल्या घरातला जो एक खतरनाक विषारी साप घुसलेला आहे तो त्याच्या जीवाची पर्वा न करता त्या सापाला वाचवतो आणि त्या सापापासून आपलं आणि आपल्या कुटुंबाचं रक्षण करत असतो. पण मित्रांनो, महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा जिल्ह्यात आजसुद्धा वन विभागाकडेही सर्पमित्र उपलब्ध नाही आहेत. मग अशा वेळेला जे सर्पमित्र स्वतःहून हे काम करायला जातात त्यांच्यावर सुद्धा गव्हर्नमेंट ऑब्जेक्शन घेते किंवा त्यांनाच त्रास दिला जातो. त्यांना ना सरकारतर्फे कुठली ID दिली जात, ना मानधन दिलं जात आणि मित्रांनो, वरून जीवाचा धोका तो वेगळाच. कारण अशा परिस्थितीमध्ये एखाद्या सर्पमित्राला जर दंश झाला आणि सरकारी दवाखान्यातसुद्धा जर औषधं उपलब्ध नसतील, तसे बऱ्याचशा वेळेला असतात, नाही मी म्हणणार नाही, पण जर नसले, खाजगी दवाखान्यात जर गेलो तर मित्रांनो, एक एक अँटीवेनम जे विष प्रतिरोधी औषध जे येतं, हजारो रुपयांचं एक एक औषध लागतं. तर मित्रांनो, त्यामुळे माझी एक अशी रिक्वेस्ट आहे सरकारला सुद्धा की मित्रांनो, सर्पमित्रांसाठी गव्हर्नमेंटला पण मी ही रिक्वेस्ट करेल की सर्पमित्रांसाठी प्रॉपर ट्रेनिंग, कारण बरेचसे सर्पमित्र असे आहेत ज्यांनी कधीही एक पुस्तकही वाचलेलं नाही आहे किंवा त्याची प्रॉपर माहिती घेतलेली नाही आहे आणि फक्त स्वतःच्या आवडीसाठी ते साप पकडायला जातात, असेही सर्पमित्र आहेत. मित्रांनो, साप वाचवणं हे निसर्गासाठी फार महत्त्वाचं आहे, कारण आपल्या मार्केटमध्ये जे औषधं बनतात, मोठमोठ्या आजारांवरचे औषधं बनतात, हार्ट असो, डायबिटीज असो किंवा इतरही आजारांची तुम्ही नावं घ्या, हे सापांच्या विषापासूनच बनवले जातात. तर त्यामुळे मित्रांनो, सापांना वाचवणं हे खूप गरजेचं आहे. पण मग हे करत असताना एका सर्पमित्राला जो त्रास दिला जातो, मग अशा परिस्थितीमध्ये निसर्गाचा समतोल राखायचा तरी कसा आणि सर्पमित्रांनी काम करायचं तरी कसं? मित्रांनो, एक सर्पमित्र त्याचंही कुटुंब आहे. त्याच्यामुळे माझी सर्वप्रथम सर्व सर्पमित्रांना अशी विनंती आहे की स्वघोषित खास करून जे सर्पमित्र आहेत त्यांनी आधी पूर्ण माहिती घ्यावी, प्रॉपर त्याची ट्रेनिंग घ्यावी आणि त्यानंतरच साप Rescue करायला जावं.
दुसरी गोष्ट, माझी गव्हर्नमेंटला, सरकारला अशी विनंती आहे की सर्पमित्रांसाठी ना कुठे प्रॉपर ट्रेनिंग अवेलेबल आहे, ना त्यांच्यासाठी काही मेडिकल फॅसिलिटी अवेलेबल आहे, ना त्यांना मानधन दिलं जात, ना त्यांना कसल्याही प्रकारची ID दिली जात. तर या सगळ्या विषयांवर चर्चा झाली पाहिजे, या सगळ्या विषयांवर सरकारने लक्ष दिलं पाहिजे. कारण मागे एक न्यूज आली होती नागपूरची, मी असं ऐकलं होतं की नागपूरचं जे फायर ब्रिगेड आहे त्यांनी त्यांच्यातर्फे सर्पमित्रांना ID दिल्या. पण मित्रांनो, महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आजसुद्धा सर्पमित्रांसाठी काही सुविधा नाही आहे, काही तरतूद केली गेलेली नाही आहे किंवा वन विभागाकडे सर्पमित्रच अवेलेबल नाही आहेत. मग मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये जेव्हा एक सर्पमित्र येऊन आपलं संकट आपल्यापासून दूर करतो, म्हणजेच तो सापाला त्या वाचवतो, त्यालाही त्याच्या अधिवासात सोडतो आणि आपल्या कुटुंबालाही तो सुरक्षित करतो, तर अशा वेळेला त्याच सर्पमित्राला त्रास देणं हे कितपत योग्य आहे? कारण मित्रांनो, कोरोनामध्ये अशा बऱ्याच केसेस झाल्या. माझे जे सर्पमित्र आहेत, मित्र आहेत माझे, म्हणजे मी पण स्वतः एक आवड असल्यामुळे मी पण सर्पमित्र म्हणून काम करतो. तर मित्रांनो, त्यांनी मला बऱ्याच जणांनी सांगितलं की कोरोनामध्ये आम्हाला खूप त्रास झाला की आम्ही कुठे साप Rescue करायला चाललो तर पोलीस आम्हालाच अडवायचे आणि आम्हालाच विचारायचे की तुम्ही बाहेर का निघाले, तुम्ही Rescue करायला का चालले, तुमची ID कुठे आहे. पण मित्रांनो, वन विभागातर्फे म्हणा किंवा सरकारतर्फे म्हणा, अशी कुठल्याही प्रकारची ID दिली जात नाही, ना मानधन दिलं जात, ना मेडिकल फॅसिलिटी दिली जात. मित्रांनो, बरेचसे जण असे आहेत. आता आम्ही जेव्हा जायचो, मलासुद्धा आता फॉरेस्ट डिपार्टमेंटनी एक प्रकारे रिस्ट्रिक्शन दिलेले आहेत की जर साप Rescue केला तर आम्हाला सांगितलं पाहिजे, कळवलं पाहिजे. ठीक आहे, त्यानुसारच मी Rescue करत असतो. पण मित्रांनो, सर्व सर्पमित्रांची नोंद ही असली पाहिजे, त्यांच्याकडे प्रॉपर माहिती असली पाहिजे, त्यांचा अभ्यास असला पाहिजे, तरच त्यांनी Rescue करा. आणि मित्रांनो, गव्हर्नमेंटनी खास करून यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण जेव्हा एखाद्याच्या घरात एखादा साप घुसतो त्यावेळेला संपूर्ण कुटुंबाला रात्रभर कधी कधी बाहेर उभं राहावं लागतं, जोपर्यंत तो साप Rescue केला जात नाही आणि सर्पमित्र तिकडे पोहोचत नाही. तर मित्रांनो, त्यामुळे याच्यासाठी काहीतरी, कारण एका सर्पमित्राचंही कुटुंब असतं, त्यालाही त्याचे आई वडील, भाऊ बहीण जे कोणी आहे त्याचा परिवार आहे, तर त्याच्यामुळे त्याच्यासाठी काहीतरी सुविधा केली गेली पाहिजे. मित्रांनो, सरकारी दवाखान्यामध्ये औषधं उपलब्ध आहेत, अँटीवेनम आहे, त्याला विष प्रतिरोधी औषध आपण म्हणतो. पण बऱ्याच वेळेला अशा केसेस होतात की ते औषधच अवेलेबल नसतं. मग अशा वेळेला खाजगीमध्ये जर गेलं, जर खाजगीमध्ये असेल तर मित्रांनो एक एक अँटीवेनम हजारो रुपयांचं येतं. मग हा सर्व खर्च एका सर्पमित्राने कुठून करायचा?
म्हणून त्यासाठी काहीतरी सुविधा ही असलीच पाहिजे. सर्पमित्राला प्रॉपर ट्रेनिंग असली पाहिजे, त्याचा प्रॉपर अभ्यास असला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की वन विभागाने याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण मित्रांनो, बऱ्याच वेळेला मलाही असे अनुभव आलेले आहेत की आम्ही 20-20, 30-30 किलोमीटर जातो, पण तरीही काही जण तर विचारतही नाही की तुम्हाला काही जो खर्च आला असेल तो आम्ही देऊ किंवा तुमच्यासाठी आम्ही काय करू शकतो. पण बरेच गरीब कुटुंबही आम्हाला असे दिसले की जे काही ना काही त्यांच्या पदरातलं काढून देतात की नाही तुम्ही हे घ्या. वाटतं की हा खूप गंभीर प्रश्न आहे किंवा ज्यांच्या घरात साप घुसला असेल त्यांना हा अनुभव असेल की एखादा सर्पमित्र येईपर्यंत ते आपण म्हणतो ना जीव भांड्यात पडत नाही, तो जोपर्यंत येऊन त्याला Rescue करत नाही तोपर्यंत त्याला सुरक्षित आपल्या घरातून तो काढून नेत नाही. आणि जरीही तो काढून नेला तरी मनात एक भीती असतेच की दुसरा तर एखादा नसेल ना. तर त्यामुळे जेव्हा Rescue करायचो मी प्रॉपर माहिती त्यांना द्यायचो ज्यांच्या घरात हा साप आलेला आहे की हा साप कोणता आहे, विषारी आहे की बिनविषारी आहे, याचं राहणं काय आहे, ह्याचं खाणं काय, हा तुमच्या घरात का आला असावा, कुठून आला असावा, याच्या मागे दुसरा असू शकतो की नसू शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी त्यांना द्यायचो, त्यांचं सांत्वन करायचो आणि तेव्हा ते घरात जाऊन निवांत शांत झोपायचे. तर मित्रांनो, त्यामुळे मला असं वाटतं की सर्प मित्रांसाठी काहीतरी सुविधा सरकारने केल्या पाहिजे. त्यांचं मानधन असो, त्यांना मेडिकल फॅसिलिटी असो, त्यांना ID असो, विशेष म्हणजे या सगळ्या गोष्टींचा विचार झाला पाहिजे. तर मित्रांनो, त्यामुळे ही माझी विनंती आहे पुन्हा एकदा की हा व्हिडिओ एवढा व्हायरल करा की सरकारपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि यावर काहीतरी सर्पमित्रांसाठी सुविधा या झाल्याच पाहिजेत. आणि तुम्हालाही जर काही अजून सांगायचं असेल तर मित्रांनो खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, आपण त्याही गोष्टी ॲड करूया. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.